सर्वांना नमस्कार. आज आपण जागतिक महिला दिनाविषयी बोलणार आहोत, कारण भारतच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी बोलल्या जातात. महिलांबद्दल, स्त्रियांबद्दल या मागील काही पाच पन्नास वर्षापासून भरभरून बोलल्या जात आहे आणि म्हणून आठ मार्च संपूर्ण जगामध्ये जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याला एक मोठा इतिहास नक्कीच आहे, पण तो इतिहास पाहण्यापूर्वी आपल्याला निश्चितच भारतामध्ये महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी कधीपासून सुरू झाल्या आणि आपण खरं तर जगाच्या किती समोर होतो. दुर्दैव आपलं, आपण आपली संस्कृती, आपल्या महापुरुषांचा इतिहास हा खऱ्या अर्थाने जगाच्या विचारपीठावर नेण्यासाठी उशीर केला आणि त्याच्यामुळे सगळं आपलं अगदी जाज्वल असताना, उज्ज्वल असताना आपल्याला मात्र दुसऱ्यांच्या संस्कृतीचे गोडवे गावे लागत आहेत. असो, राष्ट्रीय महिला दिन म्हणजेच खरं तर जागतिक महिला दिन आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तरपासून हा खरं तर साजरा केला जातो जगामध्ये. म्हणजे जगाला कळालं एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर की महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, लिंग समानता असली पाहिजे, समानता स्त्री पुरुषामध्ये असली पाहिजे, त्यांच्यामध्ये भेदभाव होता कामा नये. कधी कळालं जगाला? जगाला कळालं एकोणीसशे पंच्याहत्तरला आणि म्हणून त्यांनी आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर जागतिक महिला दिन साजरा करणं त्यांनी युनो या संघटनेने सुरू केलं. त्याच्यापूर्वीही रशियाला कळालेलं होतं. रशियामध्ये जेव्हा पहिलं महायुद्ध झालं, पहिलं महायुद्ध झाल्यानंतर तो काळ एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणवीस, त्या पहिल्या महायुद्धामध्ये पहिल्या महायुद्धाला विरोध म्हणून रशियन स्त्रिया एकत्र आल्या आणि त्यांनी खरं तर स्त्रियांचा उत्सव केला. तो पण जागतिक महिला दिन खरं तर संबोधला जावा किंवा ते मानक समजलं जातं त्यावेळेसचं. पण तेही काळ कोणता आहे? एकोणीसावं शतक आहे. आता थोडं भारताकडे येऊ आपण. भारतातली परिस्थिती बघा थोडी. म्हणून माझं बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कचा वसा आणि वारसा तोच आहे की भारतातली मूळ संस्कृती कळाली पाहिजे. कारण आपण जे पाश्चिमात्य संस्कृतीच्या झालर नेऊ लेवून किंवा त्यांची ती गोधडी पांघरून आपण जे स्वतःला पांढरपेशी म्हणून घेतो आहोत, त्याच्या पलीकडे आपण थोडंसं जाऊन भारत काय आहे, भारतातला स्त्री उत्सव कधीपासून सुरू झाला, मग तर अगदी तथागत बुद्धाच्या काळामध्ये खरं तर स्त्रियांबद्दलचं अतिशय काय म्हणू आपण त्यांना सक्षमीकरण असेल किंवा स्त्रियाबद्दलची समानता असेल, इथं सुरुवात होते आणि त्याचा कळसच चढतो बाराव्या शतकामध्ये. बाराव्या शतकामध्ये अनुभव मंटपाच्या माध्यमातनं महात्मा बसवेश्वरांनी स्त्री समानतेची म्हणजे लिंग समानतेची पहिली मुहूर्तमेढ रवलेली आहे आणि स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी त्यांनी अनुभव मंटपामध्ये जे काही सातशे सत्तर शरण होते त्यापैकी सत्तर शरणी होत्या. म्हणजे शरणांना बोलण्याचा अधिकार होता, शरणींना बोलण्याचा अधिकार होता, पुरुषांना लिहिण्याचा अधिकार होता, महिलांना लिहिण्याचा अधिकार होता. पुरुषांना महिलांसोबत म्हणजे चर्चा करून वचनं लिहिण्याचा त्या काळामध्ये अधिकार हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना मिळालेला होता. म्हणून स्त्री सक्षम होती. त्या काळातल्या काही उदाहरणं मुद्दाम द्यावेसे वाटतात मला, कारण खरंच आपण तुझा आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी. आपण आपली संस्कृती कधी समजून घेणार आहोत? किती दिवस दुसऱ्याच्या संस्कृतीचे गोडवे गाणार आहोत? किती दिवस दुसऱ्या संस्कृत्या डोक्यावर घेऊन आपण नाचणार आहोत? आपल्या संस्कृतीमधला स्त्री महत्त्व आपण पाहिलं पाहिजे. हा एक वर्ग म्हणतो की स्त्रीला काहीतरी काय म्हणू आपण त्याला भोगवस्तू म्हटलं, स्त्रीला दुय्यम स्थान दिलं. अरे ती बाजू द्या ना सोडून. ती बाजू म्हणजे भारत आहे का? ती बाजू म्हणजे भारताची संस्कृती आहे का? अजिबात नाहीये. चांगली बाजू दिसत नाही आपल्याला. पाश्चात्य देशामध्ये स्त्रियांना फार अधिकार आहेत का? आपल्या देशात नव्हते? आपल्या देशातही स्त्रियांना अधिकार होते. मी तर म्हणतो की पाश्चात्य देशापेक्षा आपल्या देशामध्ये स्त्रियांना मोठ्या प्रमाणामध्ये अधिकार होते. पाश्चात्य देशांना स्त्रियांना, हेच बघा ना, जागतिक महिला दिन एकोणीसशे पंच्याहत्तर आठ मार्च. दुसऱ्या पहिल्या महायुद्धामध्ये रशियामध्ये स्त्रियांबद्दलचा विचार केला जातोय आणि माझ्या भारतामध्ये बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर स्त्रियांबद्दल विचार करत आहे. ते साक्षात स्त्रीला महादेवी म्हणतायत. तिथं पुढेच सोळाव्या शतकामध्ये राष्ट्रमाता जिजाऊच्या हातामध्ये शस्त्र आहे. स्वराज्याची खऱ्या अर्थाने जी चालिका म्हणतोय आपण स्वराज्याची, ती राष्ट्रमाता जिजाऊ आहे. कुणी म्हटलं स्त्रियांना सन्मान नव्हता, कुणी म्हटलं स्त्रियांना अधिकार नव्हते. स्त्रियांना मोठ्या प्रमाणामध्ये अधिकार या भारताच्या मातीमध्ये सर्वप्रथम देण्यात आलेले होते. त्याच्या पुढे जाऊन आपण सांगू शकतो, राणी लक्ष्मीबाई असेल, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्यादेवी होळकर, देशातलं सर्वात मोठं संस्थान सत्तावीस वर्ष ज्या महिलेने चालवलं त्या अहिल्यादेवी होळकर. त्यांच्या काळामध्ये महिला समानता नसेल का? राष्ट्रमाता जिजाऊच्या काळामध्ये महिलांची समानता नव्हती? बाराव्या शतकामध्ये महिलेची समानता नव्हती? स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नवे प्रयत्न नाही, ती आलेली होती.
या देशाची मातृसत्ता संस्कृती आपल्याला तेच सांगते. आणि म्हणून जागतिक महिला दिनाचा उदो उदो करत असताना माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपण भारतातला मूळ इतिहास समजून घेतला पाहिजे. या स्त्रियांना जगात कुठे जेवढा सन्मान नाही तेवढा सन्मान या भारताच्या मातीमध्ये नक्कीच देण्यात आलेला आहे. बाकी काही अंधश्रद्धेतल्या वाटा असतील त्या वाटा आपण सोडून दिल्या पाहिजे ना. त्याच वाटेला धरून एक कोणता तरी सुरदास नावाचा संत ज्याला आपण म्हणतोय तो म्हणतोय की स्त्री म्हणजे गवार, स्त्री म्हणजे ढोर, स्त्री म्हणजे भोगवस्तू, बस. आणि बाकीचे संत जनाबाई काय सांगते आहे हे नाही आम्ही ऐकणार. आज एवढी मोठी संत परंपरा स्त्रियांबद्दल भरभरून लिहिते, स्त्रियांना समानतेच्या बाबी देते, त्या संतांचा विचार आपण केला पाहिजे. एखादं कोणीतरी म्हणतंय म्हणून एखाद्या कोण्यातरी ग्रंथामध्ये स्त्रियांबद्दल हीन हो होतं ना, मनुस्मृतीमध्ये अत्यंत हीन असं स्त्रियांबद्दल चित्रण होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाळून टाकलं. मग आता मग आता भारतीय राज्यघटनेनुसार आता जर स्त्रियांना सगळं स्वातंत्र्य भेटलं असेल तर आमच्या स्त्रियांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे. आणि जोपर्यंत स्त्री सुधारणार नाही, जोपर्यंत स्त्री या देशाचा मालक चालक होणार नाही, या देशाच्या मोक्याच्या ठिकाणी स्त्री प्रशासक म्हणून असणार नाही, तोपर्यंत देशाची प्रगती नाही होऊ शकत नाही. नाहीतर त्या पॅरालिसिस झालेल्या माणसासारखी अवस्था देशाची असेल, जिथं फक्त पुरुषांचीच एक मक्तेदारी चालेल आणि स्त्रियांना जर दुय्यम स्थान दिलं तर. म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त भारतातील तमाम पुरुषांना माझं सांगणं आहे की आपण स्त्रीला मातेच्या रूपात पाहत असताना, पत्नीच्या रूपात पाहत असताना, बहिणीच्या रूपात पाहत असताना, मैत्रिणीच्या रूपात पाहत असताना, आपण कन्येच्या रूपात आपण जेव्हा पाहतो तेव्हा स्त्री भ्रूण हत्या या गंभीर समस्येवर भारतासारख्या आता देशामध्ये चिंतन होणं अपेक्षित आहे. कारण जर गर्भामध्येच मुलगी मारल्या जात असेल तर कसं आपण जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिलांचा गौरव करायचा? म्हणून महिलांनी सुद्धा आता कायद्याचा आधार घेऊन आपल्या गर्भात असलेलं लेकरू मूल हे समाजामध्ये वावरणं, तिला जगण्याचा अधिकार आहे, हे महिलांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून महिला संघटित झाल्या पाहिजे, महिलांना संधी भेटली पाहिजे, अधिकार भेटले पाहिजे, तिला स्वसंरक्षणाची धडे भेटली पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये खरं तर महिलांना प्रत्येक ठिकाणी संधी मिळतेच आहे, परंतु संधी घेणारे महिलांचं प्रमाण फार कमी आहे. साक्षरतेचं प्रमाण किती आहे पहा. अगदी दहावी बारावी होणं म्हणजे महिला सक्षमीकरण नाही. महिलांनी उच्च शिक्षण घेतलं पाहिजे. महिलांनी अगदी शिक्षण क्षेत्रातले जे काही उच्च पदव्या आहेत त्या अंगीकृत करणं, त्या धारण करणं नितांत गरजेचं आहे. त्यातून महिला मोठ्या पदावर निश्चित कार्यरत असतील आणि जिथं जिथं महिला ज्या ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत पहा, त्या त्या क्षेत्राची निश्चित प्रगती झालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतात खास करून महिला सक्षमीकरणावर जास्तीत जास्त भर देणं आणि तो भर देत असताना आपल्या महापुरुषांनी महिलांना कशा पद्धतीनं संबोधलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतायत की स्वराज्यातली स्त्री म्हणजे देव्हाऱ्यातली देवता आहे. म्हणजे जेवढं आम्ही त्या देवतेला वंदन करतो तेवढंच आम्ही त्या स्त्रीला त्याच नजरेतनं वंदन केलं पाहिजे. असं जर आम्हाला महापुरुषांचा आदेश असेल तर आज आम्ही पाळतोय का? मग आज पुण्यासारख्या ठिकाणी कशा पद्धतीचे प्रकरण घडत आहेत. आज पुणेच म्हणून नाही आहे, अनेक जेव्हा आपण कुठलाही मीडिया काढतोय, पेपर काढतोय, त्याच्यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे जे काही अण्विक असे छळ आहे तो जर थांबवायचा असेल तर खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिनानिमित्ताने महिलांना सक्षम करणं, खास करून आर्थिक सक्षम करणं आज काळाची गरज आहे. म्हणून सर्व माझ्या भारत देशातील सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे स्वप्न, तुमचे विचार निश्चितच मोठ्या प्रमाणामध्ये या देशाच्या हितासाठी पुढे यावेत आणि आपणा सर्वांना प्रगतीच्या वाटा मिळाव्यात. आपण सर्वजण आर्थिक सक्षम व्हावं. या दोन हजार पंचवीसची थीमच आहे की लिंग समानता आणि महिला आर्थिक सक्षमीकरण. म्हणजे स्त्री पुरुष समानता तर सर्वच क्षेत्रात आली पाहिजे, त्यासोबतच महिला ह्या आर्थिक सक्षम झाल्यानंतरच त्यांचा सर्वांगीण विकास होईल, अशा पद्धतीची थीम दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण स्वीकारूया. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.